Sa Re Ga Ma Pa little champs या कार्यक्रमातून गायक रोहित राऊत हा घराघरामध्ये लोकप्रिय झाला. दरम्यान रोहितची पत्नी जुईली जोगळेकर ही देखील लोकप्रिय गायिका आहे. दोन हजार बावीस साली त्यांनी लग्न केलं, परंतु लग्नाआधी रोहित आणि जुईली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. म्हणजेच लग्न न करता एकत्र काही वर्ष राहायचं, ज्यासाठी त्यांच्या घरच्यांनीही त्यांना विरोध केला होता. मात्र त्यांनी हा निर्णय का घेतला त्यामागचं शॉकिंग कारण आता गायक रोहित राऊतने उघड केलं आहे. रोहित म्हणाला, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणं ही आमची गरज होती, कारण तेव्हा आमच्या दोघांकडे काहीच पैसे नव्हते. लॉकडाऊन होण्याच्या आधी फक्त आठ महिने अगोदर मी इंडियन आयडलमध्ये होतो. त्या दरम्यान मी बाहेरचे रेकॉर्डिंग केलं नव्हतं, त्यामुळे माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. तेव्हा जुईली सुद्धा भाड्याच्या घरामध्ये राहत होती आणि माझीही तीच परिस्थिती होती. त्या लॉकडाऊनच्या काळात पैसे नव्हते आणि म्हणून मग आम्ही घरच्यांना सांगितलं ही अशी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, आता आम्हाला वेगवेगळा खर्च करणं शक्य नाही. जुईलीच्या बाबांनाही मी हेच म्हणालो की जर पुढचा संसार सुरळीत चालवायचा असेल तर आत्तापासूनच पैसे कमवायला पाहिजेत, जे आता तिच्याकडेही नाहीयेत आणि माझ्याकडेही नाहीयेत. तुम्ही ठरवा आम्ही लिव्ह इनमध्ये राहायचं की नाही. यासाठी आम्हाला त्यांना खूप विनवण्या कराव्या लागल्या होत्या, मात्र त्यानंतर त्यांनी आम्हाला यासाठी परवानगी दिली होती, असा खुलासा करत रोहितने लिव्ह इनमध्ये राहण्याचं कारण सांगितलं आहे. रोहित आणि जुईली हे दोघेही तीन वर्ष लिव्हिंगमध्ये राहिले, त्यानंतर त्यांनी लग्नगाठ बांधली.